हॅलो वॉरियर्स, यापूर्वी मी तुमच्यासोबत वॉटर मॅनिफेस्टेशन टेक्निकबद्दल बोलले होते आणि खूप जणांनी विचारलं की मॅम हे एक्झॅक्टली कसं करायचं, हे कसं वर्क करतं, याच्याबद्दलचा व्हिडिओ बनवा. सो आजचा हा व्हिडिओ तुम्ही याला मॅजिक वॉटर म्हणा किंवा वॉटर मॅजिक म्हणा, काही फरक पडणार नाही. फरक इतका पडणार आहे की लाईफमध्ये तुमचे जे गोल्स आहेत, तुम्हाला ज्या गोष्टी हव्यात त्या तुम्ही अट्रॅक्ट करायला लागाल. आणि हे मी या भरोशावरती सांगते की स्टडी तर केलाच मी, पण मी स्वतः ते फॉलो केलं अँड then मी ते एक्सपिरियन्स केलं, माझ्या बाबतीत त्या गोष्टी चेंज झालेल्या मी पाहिलेल्या आहेत आणि म्हणून ही टेक्निक मी तुमच्यासोबत शेअर करते. सो सगळ्यात पहिल्यांदा तर हे काम करतं का, हे जे काही वॉटर मॅनिफेस्टेशन टेक्निक आहे तर हे खरंच काम करतं का किंवा हे खरंच वर्क करतं का, याने काही फरक पडेल का? तर येस, याने डेफिनेटली तुमच्या लाईफमध्ये फरक पडेल आणि म्हणूनच आपल्याला हे फॉलो करायचं आहे. मग आता हे फॉलो करण्यासाठीचा योग्य वे कुठला आहे किंवा कुठल्या पद्धतीने मी हे फॉलो केलं तर मला त्याचा एक्सपिरियन्स येईल किंवा माझ्या लाईफमध्ये मला ते चेंजेस पाहायला मिळतील. सिम्पल टेक्निक आहे, त्याच्यामध्ये फार काही रॉकेट सायन्स नाही आहे. एक ग्लास घ्यायचा, त्याच्यामध्ये स्वच्छ प्यायचं पाणी भरायचं, त्या पाण्याकडे पाहून तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये जी गोष्ट हवी आहे ती बोलायची, बट फीलसोबत. आणि दुसरा मुद्दा म्हणजे ती गोष्ट ऑलरेडी झालेली आहे असं समजून बोलायचं. उदाहरणार्थ जर मला असं वाटत असेल की माझ्या चॅनलचे पाच लाख सबस्क्रायबर्स कंप्लीट व्हावेत, तर मी असं नाही म्हणणार की माझ्या चॅनलचे किंवा WARRIOR OFFICERचे पाच लाख सबस्क्रायबर्स कंप्लीट व्हावेत. मी असं म्हणेन की thank you universe, warrior officer चॅनलचे पाच लाख सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत. आणि त्यावेळेला मी ते फीलसुद्धा करेन की पाच लाख ज्यावेळेला होतील त्यावेळेला मी किती खुश असेन. सो तो मोमेंट ॲक्च्युली घडतोय असं मी इमॅजिन करेन. दुसरी गोष्ट, आता तुम्ही असं इमॅजिन करत असाल की येणारी कंबाईंड ग्रुप बी जी आहे ती तुम्हाला क्रॅक करायची, ती तुम्ही पास झालं, क्वालिफाय झालं, तुम्हाला एवढा एवढा स्कोर आला, तर तुम्ही ते बोला की मी ही एक्झाम क्रॅक केलेली आहे आणि तो जो फील आहे तो फील घ्या, डोळे बंद करून म्हणा, डोळे उघडे ठेवून म्हणा. आणि अशाच ज्या गोष्टी, समजा तुम्ही कुठल्या तरी हेल्थ इश्यूमधून जाताय तर तुम्ही म्हणा की I am healthy. Negative शब्दांचा वापर करू नका. उदाहरणार्थ मला खूप बॅक पेन होतं तर मी असं नाही म्हणणार की आता माझी पाठ दुखत नाही आहे, नाही, माझी पाठ खूप हेल्दी आहे, मला खूप रिलीफ वाटत आहे, हे मी बोलेन. ठीक आहे, म्हणजे जे पण ॲफर्मेशन तुम्ही बोलाल त्याच्यामध्ये निगेटिव्ह शब्द जे असतील त्यांचा वापर करणं टाळा. ठीक आहे, ग्लास कुठलाही असू शकतो, जरुरी नाही की तो काचेचाच असायला पाहिजे, काचेचा असेल तर बेटर राहील, अदरवाईज तुम्ही कुठलाही तुम्ही रेग्युलर जे पाणी पिता तो वाला ग्लास घेऊन तुम्हाला जे हवं आहे ते बोलाल. फक्त याच्या बाबतीत जी काळजी घ्यायची ती पण मी तुम्हाला सांगेन, तो पॉईंट मी याच्यानंतर बोलते. असे ॲफर्मेशन्स तुम्ही कितीही बोलू शकता दिवसातून ॲटलिस्ट, हे म्हणजे जेवढा वेळा तुम्ही पाणी पिताय प्रत्येक वेळी करण्याचा ट्राय करा. जर तुम्हाला एखाद्या ठिकाणी असं वाटत असेल की अरे इथे हे बोलणं शक्य नाही आहे, तर याच्यासाठी एक दुसरी टेक्निक मी तुमच्यासोबत शेअर करते.
तुमची जी वॉटर बॉटल असेल, जर तुम्ही वापरत नसाल तर इथून पुढे वापरायला सुरुवात करा. तुमची वॉटर बॉटल घ्या, रात्री झोपताना स्वच्छ पाण्याने ती भरा, प्यायच्या पाण्याने, आणि तुमचे जे काही गोल्स आहेत, तुम्हाला जे काही अट्रॅक्ट करायचं लाईफमध्ये ते एका पेपरवरती लिहा आणि तो पेपर या बॉटलला अशा पद्धतीने पेस्ट करा, चिटकवून द्या. आता ज्या वेळेला तुम्ही हे असं कराल, हे पाणी रात्रभरासाठी तसंच राहू द्यात आणि दुसऱ्या दिवशी दिवसभर हे पाणी तुम्ही प्या. ज्यावेळेला पिताय त्यावेळेला जर पॉसिबल असेल तर ते तुम्ही जे काही लिहिलेलं आहे ते म्हणा आणि फील करा आणि ते पाणी प्या. तुम्ही तोपर्यंत ते पित राहाल जोपर्यंत तुमच्या ज्या अपेक्षा आहेत, तुमची जी स्वप्न आहेत ती फुलफिल होत नाही. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल की मॅम मग आता हे आम्ही एक्झाम होईपर्यंत करायचं का, मग एक्झाम तर आमची किती दूर आहे. आता जे काही इतरांनी सांगितलेले किंवा आत्तापर्यंत मी जे काही व्हिडिओज पाहिलेले आहेत त्याच्यापेक्षा मला वाटतं की माझा ॲफर्मेशनचा जो वे आहे तो थोडासा डिफरंट आहे, किंवा मला असं वाटतं की बरेच लोक जे ही तक्रार करतात की माझे ॲफर्मेशन्स कंप्लीट होत नाहीत, हे सगळे टेक्निक मी फॉलो केले, मी फील पण केलं, सगळं झालं, पण नाही होत आहे माझ्या बाबतीत काम, हे वर्क नाही करत आहे. त्याच्या पाठीमागचं रिझन सांगते. आता समजा तुम्ही ही वॉटर टेक्निक फॉलो करताय आणि तो तुम्ही त्याच्यावरती लिहिले की पुढच्या एक महिन्यामध्ये मी एक्झाम क्रॅक केली आहे, पण तुमची एक्झाम तर एक महिन्यामध्ये होतच नाही आहे. सो तुमच्या माइंडला हे हंड्रेड पर्सेंट माहिती आहे की माझी एक्झाम एक महिन्यामध्ये नाहीच आहे, तर ती मी क्वालिफाय कशी करेन. म्हणजे रिअलिस्टिक गोष्टी बोला पहिली गोष्ट. तर दुसरी गोष्ट, रिअलिस्टिक म्हणजे मग असं नाही की मग माझ्यासाठी ती गोष्ट मला इम्पॉसिबल वाटते, ती कधीच शक्य होणार नाही का. कुठलीच गोष्ट तुमच्यासाठी इम्पॉसिबल नसेल. बट हां, तुम्ही जर आत्ता काहीच काम करत नाही आहात, बिलकुलच अर्न करत नाही आहात आणि तुम्ही डिरेक्टली म्हणताय की पुढच्या पंधरा दिवसांमध्ये मी करोडपती झालं पाहिजे, तुम्ही व्हाल पण ॲक्च्युली, कारण कोणाचं लक कधी पलटेल काही सांगता येत नाही. बट स्टील त्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवू शकाल अशा गोष्टी लिहा. आणि ॲज अ स्टुडंट तुम्ही काय लिहायला पाहिजे असं जे मला वाटतं ते मी सांगते की इन्स्टेड ऑफ हे लिहिण्यापेक्षा की तुमचा जो फायनल आउटकम आहे ते लिहिण्यापेक्षा तुम्ही तुमच्या वॉटर बॉटलवरती किंवा ज्यावेळेला तुम्ही पाण्यासोबत बोलणार आहात त्यावेळेला हे बोला की माझा अभ्यास खूप छान झाला आहे, माझे स्टडी टार्गेट सगळे कंप्लीट झाले आहेत, मला दिवसभरामध्ये अभ्यासासाठी खूप वेळ मिळतोय, मी जे पण अभ्यास करत आहे ते सगळं माझ्या लक्षात राहते, मी आज जो अभ्यास केला त्याच्यातूनच माझ्या एक्झाममध्ये प्रश्न आलेत, ते प्रश्न मी बरोबर सोडवलेले आहेत आणि माझा स्कोअर चांगला आला आहे. या टाईपचे अफर्मेशन्स करा. बऱ्याच जणांची तक्रार आहे की सकाळी लवकर उठता येत नाही, किती ठरवलं तरी, तर त्याच्यावरती लिहून द्या की मी आज पहाटे साडेचार वाजता उठलोय किंवा उठले आणि मी आज खूप छान दिवसभर अभ्यास केला आहे, माझं टाईम टेबल बिलकुल आपण जे म्हणतो ना की डिस्टर्ब नाही व्हायला पाहिजे, तर तुम्ही असं म्हणा की माझं टाईम टेबल मी खूप छान पद्धतीने फॉलो केले, बिलकुल डिस्टर्ब नाही झालं असं म्हणू नका, खूप छान पद्धतीने फॉलो केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला सॅटिस्फॅक्शन असेल, त्याच्यानंतर येणारी जी फिलिंग असेल ते फील करा.
सो ज्यावेळेला तुम्ही त्या गोष्टी फील करायला लागाल, आपल्या ब्रेनला, आपल्या माइंडला रिअल गोष्टी आणि इमॅजिनरी गोष्टी याच्यातला डिफरन्स खरंच कळत नाही. आणि याचं खूप चांगलं उदाहरण मी तुम्हाला यापूर्वी दिलं आहे की आपण झोपेमध्ये एखादं जर स्वप्न पाहिलं, एखादं भीतीदायक स्वप्न पाहिलं किंवा एखादं वाईट असं स्वप्न पाहिलं, तर आपण झोपेतून उठल्यानंतर, म्हणजे एखादा जर तुम्ही जवळच्या व्यक्तीचं निधन झालं असं स्वप्नामध्ये पाहिलं, तर तुम्ही ज्यावेळेला जागे होतात त्यावेळेला तुम्ही ॲक्च्युली रडतात, कारण तुमच्या ब्रेनला माहिती नसतं की रिअल काय आहे आणि हे स्वप्नामध्ये दिसतंय ते काय. किंवा बऱ्याचदा असंही होतं की तुम्ही तुमच्या काहीतरी असं, म्हणजे मला तरी असे स्वप्न पडतात भयानकवाले की तुमच्या पाठीमागे कोणीतरी लागले किंवा काहीतरी असं ऑल ऑफ सडन मोठं असं संकट आलं आणि मग आपण घाबरतो. जेव्हा झोपेतून उठतो तेव्हा आपण ॲक्च्युली आपल्याला घाम आलेला असतो किंवा आपले हातपाय थरथर कापत असतात. तर हे त्याच्यामुळे होतं की हा डिफरन्स लक्षात येत नाही आणि म्हणून या गोष्टी तुम्हाला व्हिज्युअलाइज करायच्यात. त्या सगळ्या गोष्टी तुम्ही नोट डाऊन करा, तुमच्या वॉटर बॉटलवरती ते पेस्ट करा, रात्रभर ते पाणी तसंच राहू द्यात, रात्री पिऊ नका आणि दुसऱ्या दिवशीपासून ते प्यायला सुरुवात करा. Then again bottle रिकामी झाली, परत त्याच्यामध्येच पाणी भरा आणि प्यायला लागा, खूप इफेक्टिव्ह राहील. आणि जर शक्य असेल तर मग तुम्ही ग्लासमध्ये वॉटर ज्यावेळेला घेता, प्यायला पाणी ज्यावेळेला घेता त्यावेळेला प्रत्येक वेळेला ते ॲफर्मेशन्स बोला. याच्यासाठी तुम्हाला एका जागी बसून आधी तुमचे ॲफर्मेशन्स काय आहेत, तुम्हाला ॲक्च्युली काय पाहिजे लाईफमध्ये ते तुम्ही नोट डाऊन करणं गरजेचं आहे. गृहिणी असाल तर खूप गृहिणींचा हा प्रॉब्लेम आहे की मॅम घरातले खूप त्रास देतात अभ्यास करताना, तर तुम्ही असं लिहा, माझी पूर्ण फॅमिली मला अभ्यासामध्ये सपोर्ट करते, माझी पूर्ण फॅमिली मला अभ्यासासाठी वेळ मिळावा याच्यासाठी प्रयत्न करते. अँड सी the difference, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट याच्यामध्ये तुमच्या लाईफमध्ये डिफरन्स जाणवेल. आता काळजी कुठली घ्यायची? पहिली गोष्ट तर मी सांगितलं की रिअलिस्टिक गोल्स लिहा. म्हणजे तुमची एक्झाम जर दोन महिन्यांनी होणार आहे तर तुम्ही आत्ता लगेच पंधरा दिवसात एक्झाम क्रॅक केली असं लिहू नका. त्याच्यासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, जसं मी सांगितलं की स्टडी रिलेटेड, ते गोल्स तुम्ही त्याच्यावरती लिहा. दुसरा मुद्दा, विश्वास ठेवा की येस मी आत्ता म्हणत आहे हे पाणी खरंच माझ्या शरीरामध्ये ते बदल घडवून आणते, माझ्या लाईफमध्ये ते बदल घडवून आणते, माझे व्हायब्रेशन्स, माझी फ्रिक्वेन्सी चेंज होते आणि पॉझिटिव्ह गोष्टी आणि मला जे हवं आहे ते मी माझ्याकडे अट्रॅक्ट करते. आणि तिसरी गोष्ट, ती गोष्ट फील करा, तुमच्या इमोशन्समध्ये ती गोष्ट उतरू द्यात की ज्यावेळेला ती गोष्ट सक्सेसफुली कंप्लीट होईल त्यावेळेला तुम्हाला काय फील होईल ते फील करायला सुरुवात करा. डेफिनेटली तुम्हाला सात दिवसांमध्येच याचा फरक जाणवायला लागेल. आणि सात दिवसांसाठी हे करा, सात दिवसानंतर परत या व्हिडिओच्या इथे या आणि कमेंट करून मला सांगा की तुम्हाला खरंच तुमच्या लाईफमध्ये काय काय चेंजेस जाणवले. स्पेसिफिकली गृहिणींसाठी तर मी सांगेन डेफिनेटली आपल्याला, म्हणजे तुम्ही हे फील करत असाल खूप वेळा, मी खूप गृहिणींचे हे एक्सपिरियन्स ऐकते सध्या की मॅम जाणून बुजून त्रास देत आहेत, अभ्यास करू देत नाही आहेत, करायला लागलं की सगळं काम करून जरी बसलं तरी मुद्दाम अभ्यासाच्या वेळेला कोणीतरी येऊन उठवतं किंवा काहीतरी काम सांगतं आणि मी मेंटली खूप डिस्टर्ब होते.
तर तुम्ही तर डेफिनेटली फॅमिलीच्या हेल्पबद्दल किंवा फॅमिली तुम्हाला कशा पद्धतीने सपोर्ट करते या सगळ्या गोष्टींबद्दल लिहा आणि फॉलो करायला सुरुवात करा. तुम्हाला शंभर टक्के याच्यामध्ये रिझल्ट पाहायला मिळेल. सो सात दिवसानंतर तुम्ही परत याच व्हिडिओकडे येणार आहात आणि व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये मला सांगणार आहात. आणि त्यापूर्वी तुमचे जे गोल्स आहेत ते तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये पण लिहा, कारण जे मी नेहमी म्हणते की तुम्ही जे पण काही बोलत आहात, जो पण काही विचार करत आहात, त्या विचारांची, त्या थॉट्सची एक फ्रिक्वेन्सी आहे, ते युनिवर्समध्ये जात आहेत आणि युनिवर्स तुमच्याकडे त्याच गोष्टी पाठवत आहे. सो पाण्यासोबत बोलण्यापूर्वी, वॉटर बॉटलवरती लिहिण्यापूर्वी तुम्ही ते सगळं कमेंट बॉक्समध्ये जर लिहिलं तर डेफिनेटली तुमच्या ॲफर्मेशनचा कदाचित आणखी कोणाला तरी फायदा होईल, किंवा तुमचे ॲफर्मेशन्स जर चुकीचे असतील तर कदाचित दुसऱ्या कोणाचे तरी ॲफर्मेशन्स पाहून तुम्ही तुमचे ॲफर्मेशन्स करेक्ट करू शकता. सो आपण डेफिनेटली पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. मी हो पोनोपोनोबद्दल बोलले होते, ते टेक्निकसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यापूर्वी ही टेक्निक तुम्ही फॉलो करणार आहात का, कशा पद्धतीने करणार आहात आणि जे मी म्हटलं तुमचे ॲफर्मेशन्स, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअरसुद्धा करा आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी WARRIOR OFFICER या आपल्या प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता आधी सबस्क्राईब करा, कारण मी माझ्या वॉटर बॉटलवरती लिहिणार आहे. पाच लाख सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेत आणि त्या पाच लाखापैकी तुम्ही एक असणार आहात. लवकरच भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.